नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावदरा येथे एक दानशूर व्यक्ती श्री संदीप कुलकर्णी साहेब, हे पेशाने इंजिनियर आहेत, मुंबईला असतात. त्यांनी आमच्या शाळेचे विविध प्रकारचे व्हिडिओ, उपक्रम हे सोशल मीडियावरती पाहिले, फेसबुक, इन्स्टावरती पाहिले आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं की त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला तुम्हाला काहीतरी मदत करायची आहे. तर त्यांनी आम्हाला मदत नाही तर खूप मोठी मदत केली. त्यांनी तब्बल आम्हाला एकावन्न हजार रुपयापेक्षा जास्त अ, रुपयाच्या वस्तू पाठवलेल्या आहेत. त्यामध्ये मुलांना चांगल्या प्रतीच्या बॅग्स आहेत, चांगल्या क्वालिटीच्या बॉटल आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्या वाडी वस्तीवरती कधी न विचार करू शकणारी गोष्ट म्हणजे इप्सन कंपनीचा खूप छान असा प्रोजेक्टर तो सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे. तर मी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावदरा याच्या वतीने श्री संदीप कुलकर्णी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद म्हणतो, खूप खूप आभार मानतो. Thank you, thank you Kulkarni, thank you, thank you Kulkarni sir. दाखवा तुमच्या बॅगा, दाखवा सरांना. माई छान आहेत बॅगा. धन्यवाद कुलकर्णी सर, आमच्या विद्यार्थ्यांना ही मदत पाठवल्याबद्दल. Thank you.